एवढा समाज मंदिर असताना एवढा मोठा बोर्ड, अरे दहा दहा कोटीच्या आणि वीस वीस कोटीच्या कामावर एक ओळीचा नावाचा उल्लेख नाही. एवढा मोठा शिवाजी पुतळा वाजवताना साहेबांचा एक फोटो नाही, त्यात कुठं नाव नाही, आणि तुम्ही आम्हाला स्वार्थीपणाचा आणि हे साहेब भानगडी शिकवायला लागलाय. पंधरा दिवसापूर्वीपर्यंत त्याचा उमेदवार नक्की नव्हता. ह्याला तिकीट काय त्याला तिकीट, दादा म्हणतोय मला तिकीट, तो दादा म्हणतोय मला तिकीट. विजयराव तुम्ही मगाशी सांगायला विसरला, मी येताना मला शरद पवार साहेबांचा फोन आलता, माझं पाय कापालं. मी म्हटलो अरे बापरे आता काय सांगायचं साहेब. मी म्हटलं साहेब रामकृष्ण हरी, ते म्हटले दोन्ही दादांना बसवा घरी, विषय संपलाय. त्याच्यामुळं तुतारी सुद्धा आपलंच काम करताय, त्यामुळे नावं ठेवू नका. मी फक्त एवढंच म्हणेन, रामकृष्ण हरी, दोन्ही दादांना दोन्ही दादांना बसवा घरी. आता जास्त काय बोलायला लागते असं वाटत नाही मित्रांनो, असू द्या बघा आता काय आता आता आणि काल हा थांबा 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 काल परवा आणि सुरू झाले, वारं फिरले वारं फिरले, अमका जयसिंगपुरात आलाय तमका जयसिंगपुरात आलाय.
पाना पाना बोला.
ही शिरोळ तालुक्यातली जनता आहे, कवा कुणाची घंटी वाजवल हे सांगता येणार नाही. आणि उगाच आज हा येणार आहे करेक्ट नियोजन, परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम. संजीव मालकाच्या परफेक्ट नियोजनात आणि करेक्ट कार्यक्रमाचा सापडला का तर चोवीस तारखेपासून फिरायचं अवघड होईल. मित्रांनो तुमचं आणि माझं काम आहे, गेली पाच वर्षे जो माणूस आमच्या तालुक्यासाठी रात्रंदिवस राबतोय, या तालुक्याची विकास गंगा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात शिरोळ तालुक्याची एक ओळी ओळख निर्माण करतोय, त्या माणसासाठी उरलेले दोन दिवस आपण द्यायचे. गावागावात दंगा करत शिट्ट्या घालत फिरण्यापेक्षा आपल्या घराघरातली मतं बाहेर काढायचे. कारण इथल्या सगळ्या नेत्यांनी मोठ्या आत्मविश्वासानं आपण सांगितलंय की साहेबांना एवढं लीड मिळणार तेवढं लीड मिळणार. हे लीड इथं भाषणात बोलून मिळणार नाही, तुम्ही तर टाळ्या वाजून मिळणार नाही, शिट्ट्या वाजून मिळणार नाही. तेवीस तारखेला वीस तारखेला घरा घरातलं मतदान बाहेर काढायला पाहिजे आणि ही सगळी तुमच्या आणि आमच्या तरुणांची जबाबदारी आहे आणि ती तुम्ही सगळेजण कराल एवढा नक्की विश्वास या ठिकाणी बाळगतो. येत्या वीस तारखेला शिट्टीवरचं बटन असं दाबायचं की तेवीस तारखेला शिट्टीचा आवाज एवढा जायला पाहिजे की कान बंद व्हायला पाहिजे.
पाना पाना.
आणि मग साहेबांना सांगणार आहे, कानावरचा एक परत कानावरचा एक परत डॉक्टर या तालुक्यात आणण्यापेक्षा कानाचं एक हॉस्पिटल काढा.
स्पीकर लावा, स्पीकर
शुभ शकून बघा, स्वतः सीएम साहेब या सभेत बोलणार आहेत.
स्पीकर स्पीकर लावा.
हॅलो साहेब.
शांतपणाने ऐका.
शिट्ट्या थांबवा, शिट्ट्या थांबवा.
मतदारसंघातील आपले लोकप्रिय उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सभेला उपस्थित सर्व मतदार बांधव भगिनी, आपल्याला माझा नमस्कार. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपलं मनापासून स्वागत. एक काम करणारा आमदार तुम्ही निवडून पाठवला आहे. एक कार्यसम्राट आमदार, एक आदर्श आमदार म्हणून तुम्ही निवडून त्यांना दिलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे सातत्याने मतदारसंघाचा ध्यास घेतलेला हा आमदार अपक्ष असताना देखील निवडून येतो, त्याची लोकप्रियता एवढी आहे. आणि म्हणून मी आपले राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सर्व जातीपातीच्या सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करणारा, मतदारसंघाचा विकास करणारा आमदार तुम्हाला लाभला आहे, हे तुमचं भाग्य आहे. आणि म्हणून मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि आणि म्हणून येत्या निवडणुकीत वीस तारखेला राजेंद्र पाटील यड्रावकर यांची निशाणी आहे पाच नंबरला शिट्टी, पाच नंबरला शिट्टी. शिट्टी एवढी वाजवा की सगळ्या उमेदवारांची शिट्टी बिट्टी गुम करा. आणि आणि सगळ्या कामाच्या एवढ्या आपलं लाडकी बहीण योजना, लाडक्या भाऊ योजना, शेतकऱ्यांचं कर्जमाफी, आपण केलेली कामं आणि या सर्व कामांच्या जोरावर या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपलं राज्यात महायुतीचं सरकार येणार. आणि म्हणून शिरोळ मतदारसंघातून देखील राजेंद्र पाटील यड्रावकर यांना विजयी करण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि म्हणून त्यांनी केलेलं काम, या कामाच्या जोरावर एवढं मतदान करा, एवढ्या शिट्ट्या वाजवा की त्या समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. असा प्रचंड विजय तुम्ही द्या. तुमच्या मतदारसंघामध्ये विकासाला कुठल्याही कामांना निधी कमी पडू दिला जाणार नाही, हा या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. आणि म्हणून आपल्याला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. येत्या वीस तारखेला जोरदार मतदान करा आणि तेवीस तारखेला विजयाचे फटाके फोडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे उमेदवार, आमचा पक्ष, आमचा धर्म, आमची जात, यड्रावकर यड्रावकर. धन्यवाद. एकच जाताना.